श्रेया साडीची जा.
हा दे इकडं.
साडेपुरी आणू ऐ पुरी साडेपुरी
दादू,
जाऊ इकडे नाही आणणं का होतं ना. साडेपुरी.
माझ्याकडे येऊ राहिले.
हा, बकऱ्या घ्या फोटो काढून. घे सानिका बकऱ्या एवढं काय फिरत
अगं भांडकुड घाल, त्या भांडकुड घाल.
नाही तर काळे घेऊन जाईल आली भाजी. बर बर आज नियोजन करा, मग उद्या करा.
मम्मी करा ना. मम्मी आंटी
बकऱ्यावाल्याला सांगितलं नाही म्हणले का मामी तुमची इथं?
पहा किती छान वाटत आहेत काळ्यान ते. हाय का मयुरी?
वाव, लय भारी होई नी. खरंच आहे ना, छान वाटू लागली फोटो.
मम्मी बाल लाटणार आहे.
काय रे? भाडे गिडे काय नका.
किती भारी वाटेल पाय हाय का?
लय भारी वाटलं.
मला माहिती आहे, मी पाहिलं होतं असं.
नाही आता
नाही, मी पाहिलं नाही, पण मला वाटलं असं चांगलं वाटलं म्हणून.
दीदी मोठी असेल ना. नाही का?
व्हिडिओ नाही करीत आहे का कोणी?
मामी
ए पोरं.
हर्षू व्हिडिओ करणार.
ए, मग आवाज नको घेऊ.
नाही करताय.
आवाज.
अहो पण मग तुम्हाला तिकडे यायचं नाही का गावात? इथं लय मोठं हे ना काय. तर इथं मस्त आता ताईचं welcome करायचं आहे. आमच्या गावात अनुराधा ताई येणार आहे, त्यांचं स्वागत करणार आहे गावात. तर इथं आता मस्त छान डेकोरेशन केलं, असं रांगोळी टाकली. आता इथं welcome ताई असं टाकणार आहे. व्हिडिओ शेवटपर्यंत बघा ताई यायच्या हे आल्यानंतर. की आमच्या इथे वाहेगाव येथे आमदार अनुराधाताई चव्हाण ह्या आलेल्या आहे आणि त्यांचं जोरदार आमच्या तरुण मंडळीनं जो स्वागत केलेलं आहे. तर हे बघा आमचे तरुण मंडळी, आमचे भाऊ विलास भाऊ शेंडगे, तर असे भरपूर गावकरी मंडळी ताईचं स्वागत जोरदार केलं. डी जे वगैरे लावून फुलं फुलं वगैरे टाकून ताईचं छान मस्त असं त्या केलेलं आहे. तर आता ताईचं स्वागत झाले, पण काही कारणामुळे मी म्यूट आवाज केला, कारण की ना कॉपीराईट व्हिडिओ पडतो म्हणून मी काही कारणामुळे हे केलेलं आहे. कारण की डी जे वगैरे लावले होते, त्याच्यामुळे म्हटलं व्हिडिओ कॉपीराईट पडेल. तर हे बघा ताईचं आता इथे छान मस्त छान आगमन झालेलं आहे. तर ताईचं छान मस्त फुलं वगैरे टाकून छान असं स्वागत करत आहे. तर आमचे गावकरी मंडळी, तर ताई आमदार झाल्यापासून आमच्याकडे पहिलेच वेळेस आलं, तर मस्त असं छान आम्ही स्वागत केलं. तरी ते हर्षूच्या पप्पाने घेतला आहे सगळं शूट. ते बघा आमचे भाऊ विलास भाऊ शेंडगे, तर त्यांनी पण खूप मदत केली, कारण की आमचे भाऊ पण खूप असे कामं वगैरे करतात. तर हे बघा इथे हर्षूचे पप्पा पण शूट करत होते. तर हर्षूच्या पप्पानं सगळं शूट केलं. तर आता ताई इकडे आपल्या झेंड्याकडे येणार आहे. बुद्ध भगवान आंबेडकर बाबाच्या फोटोला, बुद्ध भगवान मूर्तीला फुलं वगैरे टाकून अभिवादन करणार आहे. तर मस्त असं छान झालेलं आहे स ताईचं स्वागत गावकरी मंडळी. तर खूप छान आणि मस्त एकदम भारी झालेलं आहे ताईचं जोरदार स्वागत. तर आता ताई आले आपल्या झेंड्याकडं. तर आता इथे झेंड्याजवळ आलेले आहे ताई. तरी ते आम्ही अशी छान मस्त साध्या साध्या पद्धतीने अशी छान पूजा वगैरे मांडून रमाई आंबेडकर बाबाचा फोटो आणि बुद्ध भगवानच्या आंबेडकर बाबाची मूर्ती ठेवून मस्त असं तयारी केलेली आहे. तरी बघा इथे आम्ही सगळ्या महिला ताईसाठी थांबलेलो आहे ताईचं ऑप्शन करण्यासाठी. तर चला मग व्हिडिओ बघत राहा आणि लाईक शेअर सबस्क्राईब करा.
अरे मार मार मार. अरे दोन मिनिटं, दोन मिनिटं. ताईकडे पा. ए अरे किती हो? ताई इकडे पहा, ताई ताई इकडे पहा ताई. बस बस बस, चला आता. चला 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 चला.
थोडासा व्हिडिओ स्किप करायला आहे काही काही ठिकाणचा, कारण की खूप मोठा व्हिडिओ झाला असा आणि तुमचा पण वेळ गेला असता, त्याच्यामुळे मी काही व्हिडिओ जास्त घेतला नाही. तर आता ताई शिवाजी महाराजांच्या पुतळ्याला फुलं वगैरे टाकून हार वगैरे टाकून हे करणार आहे अर्पण. तर हे बघा ताई आलेल्या आहे आता शिवाजी महाराजच्या पुतळ्याला फुलं वगैरे टाकून दर्शन घेण्यासाठी. तर खूप छान असं मस्त ताईचंही स्वागत झालं आणि ताईला आम्ही काही मागण्या मागितल्या आहेत. पाण्याची व्यवस्था नाही आमच्या गावाला, तर पाण्याचे टंचाई खूप असल्यामुळे ताईला पाण्याचे मागितले. आणि कोण वयस्कर ज्या आजीबाई आहेत तर त्यांना श्रावणबाळाची पगारी होत नाही, त्यांच्यासाठी पण आमच्या तरुण मंडळीने मागणी मागितली ताईला. आणि मेन म्हणजे आणि बुद्धविहार आम्ही ताईला मागितले, तर आमची अपेक्षा आहे आणि आम्हाला असे वाटतंच आहे की आमच्या ताई पूर्ण कामं करतील. तर चला मग व्हिडिओ शेवटपर्यंत नक्कीच बघा.
हॅलो, अ, कृपया भाजपाचे वरिष्ठ कार्यकर्ते भाऊसाहेबांना शिंदे यांना विनंती आहे, स्टेजवर या.
आलेल्या मान्यवरांपैकी श्री सदनराव नाना मते, ज्येष्ठ भाजप नेते यांचा सत्कार डॉक्टर भगवानराव पाटील शिंदे हे करतील. हे करतील. यानंतर श्री विनोद भाऊ ढोबळ यांचा सत्कार योगेश तुकाराम शिंदे हे करतील. श्री सतीश पाटील मते, देवासेठ राजपूत यांचा सत्कार श्री सतीश राजेंद्र पाटील शिंदे हे करतील.
श्री सय्यद कदीर यांचा सत्कार उद्धव अंबादास शिंदे हे करतील. यांचा सत्कार राम राम बबनराव शिंदे हे करतील.
हा बोला.
सो माननीय लाडके आमदार अनुराधाताई अतुल काका चव्हाण यांचा सत्कार आपल्या ग्रामपंचायतच्या वतीने सदस्य आत्माराम नाना शिंदे व कृष्ण पाटील शिंदे हे करतील.
या ठिकाणी लोकनेत्या आमदार सौ अनुराधाताई चव्हाण यांचा भव्य नागरी सत्कार आयोजित केलेला आहे. त्यामागील कारण म्हणजे आपल्या आणि विशेष म्हणजे याच्या आधी सुद्धा ताई आमदार नसताना ताईंनी त्यांच्या मार्फत बरेच असे काम हे विकासात्मक कामं केलेले आहेत. आता आपल्या तिथलं जर उदाहरण घ्यायचं म्हणलं तर दोन हजार चौदा या साली ताईंनी आपल्या वाहेगाव वस्तीवरती बोअरवेल दिला होता. असे अनेक विकास कामं. त्याच्यानंतर विशेष म्हणजे आज आपण आपले मुलं जिल्हा परिषद शाळेमध्ये पाठवतोय, हे आपण कोणाच्या भरोश्यावरती पाठवतोय? सगळे गावकरी आपण एक लक्षात घ्या, ताईंनी अशी आपल्या मतदारसंघामध्ये एकही शाळा सोडलेली नाही की त्या ठिकाणी सीसीटीव्ही सारखे असे एक सुरक्षा म्हणून आपल्या मुलींसाठी सीसीटीव्ही कॅमेरे हे दिलेले आहेत. तरी आमच्या गावकऱ्याच्या वतीने आपणास थोडी एक विनंती आहे की आमच्या गावामध्ये जवळपास नव्वद टक्के दुग्ध व्यवसाय हा बिझनेस चालतोय आणि एक सुरुवातीचा जर पाणी पडला तर आमच्या इथं असं हे आहे की कुठल्याच शेतामध्ये जायचं काम राहत नाही, कारण खूप परेशानी होती. असे काही रस्त्याचे वगैरे काम आम्ही आपल्या मार्फत विनंती करतो आपल्याला. ठीक आहे, नंतर देऊ व्यक्ती. आता जयपूर सारख्या गावात नाना ज्येष्ठ नेते आहेत, परंतु नानाच्या गावामध्ये प्रत्येक वयोवृद्ध महिला असत्या, त्याच्यानंतर वयोवृद्ध झाल्या, त्याच्यानंतर विधवा महिला असत्या, अशांना श्रावण बाळ योजनेमार्फत शासनाकडून पगार चालू आहे. परंतु ताई आज तुम्ही या गावा गावकऱ्यांना कोणालाही विचारू शकता, आमच्या माघारी आमच्या गावामध्ये साधी एक साध्या एका म्हाताऱ्या व्यक्तीला पगार वगैरे काही चालू नाहीये. आम्ही त्या गोष्टीचा पाठपुरावा तुमच्याकडे शंभर टक्के करणार, फक्त तुम्ही आम्हाला बळ द्या ही विनंती करतो. गावकऱ्यांच्या वतीने तुम्हाला पुन्हा एकदा खूप खूप शुभेच्छा. आणि आम्ही आता पहिली वेळेस बोलतोय, आम्हाला सुरुवात आहे आमची.
ज्येष्ठ नेते माननीय श्री भाऊराव मामा मुळे यांना विनंती करतो की त्यांनी आपले दोन शब्द व्यक्त करावे, ही वाहेगावच्या वतीने त्यांना विनंती.
आज आपण सर्वजण ज्यांना मतदान केलं, आपलं फुलंब्री मतदारसंघाचं नेतृत्व ज्यांच्याकडे दिलं त्या आपल्या सर्वांच्या आवडत्या आदरणीय अनुराधा ताईसाहेब यांचा आपण सत्कार केला. त्यासोबतच आम्ही जे व्यासपीठावर सर्व कार्यकर्ते आहोत आमचाही सत्कार केला, ताईंबरोबर आमचाही सत्कार झाला. त्याबद्दल येथील जे तरुण कार्यकर्ते त्यांचं मी पहिल्यांदा अभिनंदन करतो, त्यांचे आभार मानतो. मी तुमच्या गावात आलो, नेहमी येतो, पण तुमच्या गावाचं आज बदललेलं रूप पाहून मला भीती वाटायला लागली. आमची मंडळी आज लांब गेली बघा, आणि ही सर्व कमाल आमच्या लाडक्या बहिणींची. बहिणींनो, आपला मतदारसंघ आहेच, परंतु ही तुम्ही आपल्या दोनशे अठ्ठ्याऐंशी जे मतदारसंघ महाराष्ट्रातले तिथं तुम्ही कमाल केली. मी नेहमी सांगतो ताई समोर, आम्ही माणसानं जर शंभर मतदान केलं असेल तर तुम्ही एकशे सात मतदान केलं, म्हणजे सात मतदान आमच्यापेक्षा जास्त केलं तुम्ही. आता ते मतदान कुणाला गेलं तुम्हाला कल्पना आहे. तर त्यामुळं तुमचं सर्वांचं मी भारतीय जनता पक्षातर्फे मनपूर्वक सगळ्यांचा आभार मानतो. बंधूंनो, तुम्हाला माहिती आहे, आम्हाला माहिती आहे, परंतु ह्या विधानसभेच्या निवडणुकीत तुमच्या गावाने खूप कमाल केली. आणि आता आमचे जे एक तरुण युवक बोलले, अठ्ठ्याऐंशी नंबर दाबायचा, अठ्ठ्याऐंशी, परत झिरो झिरो दोन बाऱ्या आणि वीस चोवीस, चार वेळा झिरो हो ना मग अठ्ठ्याऐंशी झिरो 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 वीस चोवीस लक्षात घ्या. आलं लक्षात? आपले पैसे कायम चालू ठेवण्यासाठी तिथं शासनाला कळलं पाहिजे, अरे मी तुमचे लाडके बहिणी, माझे पैसे चालू ठेवा. लक्षात आलं तुमच्या? कळलं का? सांगा बरं एकदा कोणतरी उभं राहून. हा बा अठ्ठ्याऐंशी झिरो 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 वीस चोवीस हा बटन दाबायचा. तुम्हाला मिस कॉल येईल, हा मिस कॉल द्यायचा, तुम्हाला लिंक येईल एक. आणि मग तुम्ही आपले जे देवा भाऊ आहेत, देवा भाऊ माहिती तुम्हाला कोण आहे, कोण आहेत, त्यांच्या तुम्ही बहिणी होसाल, हे लक्षात ठेवा. आणि तुमचे पैसे कोणी बंद करणार नाही. तर एवढी मी विनंती करतो, तुमचे परत सगळ्यांचे आभार मानतो. धन्यवाद.
विनोद डोमाळे, संजय शेठ, राजेश मते, शिवाजी मते, कदीर सय्यद, बबलू जाधव व गावातील सर्व मंडळी आपण या कार्यक्रमासाठी उपस्थित राहिला आणि कार्यक्रमाला चांगल्या प्रकारची शोभा आणली, त्या सर्वांचे आपल्या या नवतरुणातर्फे आपल्या भागाचे आमदार अनुराधाताई चव्हाण यांचे आभार मानून हा कार्यक्रम संपला जाहीर करतो.
इकडं पहा, इकडं पहा. ढगे नाही हो, मी शेंडगे आहे.
दिली ना मागणी लिहून दिली ना. ग्रुप ना अर्धा एकूण व्हा ना, अर्धा एकूण व्हा. हा थोडा इकडे या.
ताईंनाच खाली येऊ द्या.
हॅलो, ऐका, स्टेजवर गर्दी करू नका. लागलं तर ताईला अजून घंटाभर थांबून ठेवू, गडबड करू नका. ताई घंटाभर थांबणार आहे. थोडे थोडे करून फोटो घ्या.
हा, झालं झालं.